आणि आपण आता बघू शकतो फॉरेनर पण आपल्या या ठिकाणी हे करण्यासाठी येतात. आणि इथे ओढण्या
हे काय करताय?
ओढून ओढून घसा पूर्ण पॅक झालाय. आणि ओढ जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपी सती लोक उजागर, रामदूत अतुलित बल राम अंजनी. चल बोल हे पण दाखव. नमस्कार, मी भुईबावड्यातला ब्लॉगर मोरे मोरे ब्लॉगर. आणि आज आम्ही या ठिकाणी आलोय. कुठे आलोय रे?
तळी पाहायला गगनबावडा
तळी, गगनबावड्यामध्ये गगनगड आणि तळी यांचं एक अनोखा संगम म्हणजे ही तळी. आणि हा आपल्या समोर तुम्ही बघू शकता हा एक करूळ घाट आणि करूळ घाट तो तिकडे bhuibawada घाट, तिकडे तुम्ही तळीवाडी बघू शकता.
दृश्य पाहू शकता. तर
आणि आम्ही आज जत्रेनिमित्त इकडे आलोय, पण एवढं होऊन आमच्या डोक्याला एवढं झोमतंय ना की डोळ्यांची त्याने आई बहीण एक केला नाही.
थोडा
आणि खूप सारे इथे मित्रमंडळी आमचे बघू शकता तुम्ही, आम्ही मागवलेले. जर इथून तुम्ही जर चुकून पडलात तर तुमचं जगणं म्हणा, तुमची हाडं काड हाडाची काडं पण राहणार नाही.
पाहू शकता, कारण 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 फत्रा पण पाहू शकता तुम्ही, फत्र्याची अवस्था.
आणि इथून तुम्ही बघू शकता एक जुनं बांधकाम तुम्हाला बघायला भेटतंय.
हे जुनं बांधकाम आहे.
हे खूप जुनं बांधकाम आहे. त्यावेळी बघा, जर तुम्ही माझ्याकडे माझ्याकडे
यो गाईस,
जर तुम्ही म्हणायला गेलात तर हे बांधकाम अजूनही अजूनही चांगलं आहे, ठीक आहे.
ये नको जाऊ, ठीकठाक आहे.
आणि तुम्ही वरती एक मस्जिद बघू शकता, वरती एकदम आभाळाला आभाळाला टेकेल असं आणि एक उत्कृष्ट प्रकारची शिट्टी आणि वाजवलेली आहे.
चांगला आहे.
आणि हा चांगला बॉल आणि अरे कोणत्या ह्याच्यावर आलो? ओके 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 क्रिकेट चालू नाही, ब्लॉगिंग चालू आहे.
आणि मुतायला आली तो केसी है आप लोग.
आणि बघू शकता इकडे झाडं पण आहेत खूप सारे.
जर कोणी माणूस इथून पडतो तर त्याचं काही राहत नाही.
आणि खूप जुन्या काळी आम्ही इकडे लहानपणी येण्यासाठी आम्हाला पूर्ण थांब ना मी बघतोय ना, तर
लहानपणी येण्यासाठी आम्ही इथे खूप तळमळ करायचो.
मी बोलतोय. तर या ठिकाणी आम्ही लहानपणी आम्हाला इकडे एंट्री नव्हती येण्यासाठी, पण आता असं सीन झालाय की आम्हाला मोकाट सोडलेलं आहे.
सो
ओके, तर त्यामुळे आम्ही इकडे कुठेही उंडकू शकतो, पण जर इथून पडलो तर जगण्याची काय म्हणतात इच्छा पण राहणार नाही, डायरेक्ट मेलेलंच बरं.
तर भोकातही जाऊ शकतो.
चला, तर एक बांधकाम उत्कृष्ट प्रकारचं बांधकाम इथे.
आणि हे जुनं बांधकाम पाहू शकता तुम्ही. आणि पुढे थोड्याच वेळात गुफा पाहण्यात येणार आहे.
आणि दगड आपण इथून टाकू शकतो ना मोठा. एक सेकंड, आपण एकदा ट्राय
हे नको नको दादा, हे नको. माहिती ना त्यादिवशी माहिती नाही का काय झालेलं, मारलेलं.
काय आलं रे? कोणी?
दाखव इकडे.
नको टाकू दादा, नको बाय.
आणि हा दगड बघू शकता तुम्ही किती खालीपर्यंत जातो.
आणि पाहू शकता हा दगड कसा गेलेला आहे,
आणि दगड बघू शकता तुम्ही, खूप अत्यंत
अत्यंत
काय रे गोलांट्या गेला आहे खालती.
गोलांट्या खात गेलेला आहे. जर तुम्ही असं पडला तर असे गोलांट्या खात जाणार.
आणि काठी बघूया टाकल्यावरती वरती का.
आणि काठी बघूया, रायगडावर पाहू शकता तुम्ही.
आणि खूप चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारे खालती गेले आहे.
आणि पहिले इथे लढाया होत असते.
ओ ओ भाई साहब, भरपूर अशा
ओ भाई साब, अशा अशा काट्यांचं इथे काटा कुठी.
अशी काठी जाण्यासाठी पण एक काठीसारखं शरीर लागतं. आणि ते रंजन मोरेकडे आहे.
हे नीरज घुगरेचा कॉल येतो आहे, नीरज घुगरेचा कॉल येतो आहे.
ए बाय बाय बाय, इकडे व्हिडिओ ह्याच्यातून स्वप्नील
रंजन मोरे आणि अथर्व आणि मूर्ती. मूर्ती का बोलतोय मी, मूर्ती नाही, एक ती काय आहे फोटोग्राफी आणि फ्रेम, फ्रेम म्हणू शकतो तिला. तर त्याने एक फ्रेम घेतली आणि खूप अशी गरमी आणि खूप खूप चांगलं दर्शन आपल्याला बघायला भेटतंय. असं म्हणतात कॅमेरामध्ये बघू नये व्हिडिओ काढताना, पण मी कॅमेराकडेच बघतोय. ओके, तर <coughs> तुम्ही ह्या साईडला बघू शकता. आता आपण चाललोय खरेदीला. जवळजवळ सकाळपासून खूप असे पैसे खर्च झालेत आणि माणसं आजूबाजूने खूप जात आहेत. एक सेकंड,
पण दिसू दे.
नमस्कार. आणि आता आपण तुला घ्यायचं आहे, घेतलोय पैसे आहेत.
एकदा घ्यायचा ना फोटो आपल्याला. हाय
आणि इथे नाही, पुढे आहे, पुढे आहे, पुढे
थांब, सत्तर वाला घेऊया. काय घेतले?
पन्नासला घे.
कसं कमी करशील ना?
बार्गेनिंग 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 हां.
कमी हा सांग, कमी कर. हे बघ इथं
आणि आम्ही आता फोटो खरेदीसाठी आलोय. आणि नमस्कार, गरमी बघू शकता तुम्ही.
सेल्फी मध्ये या रे भावानी.
आणि आम्हाला आमचे थोडे फॉलोअर्स सबस्क्रायबर आत्ता सबस्क्राईब करणार आहेत.
हो भाई.
ओके, सक्कर आहे,
आणि लाईक पण, एक लाईक तर बनतोच.
एक लाईक बनतो यांच्यासाठी, या मुलांसाठी. खूप दुरून दुरून अशी माणसं येतात. तुम्ही कुठचे?
तुम्ही कुठचे? गगनबावडा.
गगनबावडा.
हे इथलेच आहेत, बावड्यातलेच आहेत.
ओके, बावड्यातलीच पोरं.
गगनबावडा.
आणि आणि तुम्ही या साईडला बघू शकता, इकडे करूळ घाट परत एकदा तुम्हाला दाखवतोय, सारखा सारखा तोच दाखवतोय, का दाखवतोय मी. आणि शाळेत बघितलं असं ते म्हणतात आम्हाला, आमच्या यूट्यूबचं नाव पण विचारलं. आणि खूप अशी गरमी.
नमस्कार, बघू शकता हा
नाव सांग युट्यूबचं. सांगतो पोराचं.
युट्यूबचं bhuibawada gav सांगितलं मी.
एवढा गाव ना सांगू, फॉलो सबस्क्राईब करा.
सांग
हो नो, bhuibawada gav subscribe करा. लाईक फॉलो लाईक फॉलो पण वाटलं तर करा करा.
तुम्हाला दिसणार, तुम्ही दिसणार आहेत व्हिडिओमध्ये, मी टाकतोय संध्याकाळी.
व्हिडिओ दिसणार तुम्ही, तुम्ही लोक दिसणार आहे.
आता I think आम्ही लिंबू पाणी पिणार आहेत जाऊन. चांगला bhuibawada gav.
खूप मजा आली ना.
आणि शूज घालून जंगलामध्ये जाणारा पहिला असा माणूस रोहित मोरे,
सगळ्यांनी शूजच घातलेले आहेत.
White shoes. तर आपण आलोय आता, तुम्ही बघू शकता.
आता ऊन जास्त झालेलं आहे.
नमस्कार, तीन लिंबू पाणी काकीकडे मागितले, अजून आले नाहीत. बघू शकता लिंबू मोठे मोठे आहेत. काकी लिंबू सरबत द्या तीन. डोकं दुखतंय. हा माझा भाऊ, हा त्याचा मित्र.
ते नाही ग माझ्याकडे.
लिंबू पाण्यात मग्न झाला.
इकडे जेवणाची, आणि ही काकी खूप चांगला लिंबू पाणी बनवते. काकी तीन लिंबू पाणी द्यावं.
दोघांना पुरेल एवढी आण. छान करते.
आणि इकडे बघू शकता
दहा रुपये सुट्टी नाही ग माझ्याकडे. नंतर ये बाळ.
हात थरथरायला लागले माझे.
मी हाय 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 थांब.
लिंबू पाणी दे. दोन हजारी नोट पडलेली आहे म्हणतात, पण वीस रुपये इथे. गांधीजींचा फोटो असेल तर आमचे देऊन टाका आम्हाला. <laughs> आणि हसतात काकी.
व्हिडिओ चालू आहे.
सरा
झालं झालं दादा.
या तुला घे की आधी.
हम्म नाही आम्ही घेतो. कसा कापायचा तो? लोक म्हणतील मस्त दुकान घातला नाही.
अथर्वा, आता याच्यात बर्फ टाकणार आहोत.
ए ताई चले ये काढायला
दादा याच्यात, दादा माझ्या याच्यात
धर.
काढतो ना.
उलपट घाल. पाणी वत की, हे पाणी वत.
पाणी होतं बरं.
जरा
तिथे एक मार.
हे घाल, खडा घाल. जरा असा डबा
खडा घाला असा लहान नाही याच्यात पूर्ण जरा ना माहित टाकतो ना. ऐसा कर दिया भाई.
किती
चेअर्स.
चेस.
बघू शकता तिच्यामुळे आमच्याकडे येतो. आणि पैसे आता शोधतोय मी. I think झाल्यात तुझे किती रुपये झाले? दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे रुपये देऊ.
मला म्हणते दिलं म्हणून.
बघ किती आले तुझ्या.
किती आले तिघांचे?
साठ.
किती? साठ.
साठ झाले.
हे सत्तर. बघूया दहा रुपये देते का काका आपल्याला. आणि चांगला होता.
बऱ्याच बऱ्याच बऱ्याच
ऐकताय, दहा रुपये परत आले.
जाऊ दे.
आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला एक नकाशा पण मिळेल.
जर तुम्हाला यश मिळवायचं असेल
नकाशा दाखव. या साईडला लेफ्ट साईडला एक पंचवटी पंचवटी कुंड आहेत. सो टोटल सात कमानी, सोनेरी कुंड आणि उत्तर बाजू समोर आणि चौको चौकोनी कुंड खालच्या साईडला.
चौ
गगनगड प्रदक्षिणा मार्ग या साईडला आहे.
पहिल्याला आपण उत्तर बाजू इकडे उत्तर.
चला तर आपण पहिल्यांदा जातोय. या तुम्ही, या या तुम्ही. पहिल्यांदा आपण जातोय पंचवटी कुंडामध्ये.
ओके चला आगे.
व्हिडिओ चालू.
इकडे जा जाऊ ब्या. हा थांब, येऊ दे खाल्ली तर.
पाणी चांगलं आहे का?
एकदम स्वच्छ आहे. ठीक आहे.
आणि पाणी इथे तुम्ही ऐकू शकता, खूप चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आलाय पाणी चांगलं असल्यामुळे.
खूप चांगला प्रतिसाद या पाण्यामधून तुम्हाला मिळत आहे.
आणि शूज आणि घालून जाणारा पहिला असा मी राणा
आणि इथे ब्लॉग मध्ये मी आलो पाहिजे.
ब्लॉग मध्ये काहीतरी ब्लॉग मी दाखवतो.
ए आता थांब, युट्यूबवर मीच आलो पाहिजे. टीव्ही कुठे?
या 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 तुम्ही या सगळे एरगो थांब सगळे या या तुम्ही पण या.
हा आहेत आहे मी आम्हाला पण घ्या. आहे तुम्ही आता आहे ना? आहे करू शकता.
रंजन रंजन गावठी,
Hello guys, my name Sahil Nikam.
Sahil Nikam, Nikam sir,
आता काय म्हणते, चला राम राम भाई, राम राम. चला
Ram Ram सारी याने सेव्हन्टी फाय चॅलेंज. बापरे, इथून उतरायचं कसं आता? माझी फाटते.
त्यांना वाटलं खरं चला आपलं युट्यूब खरं आहे चॅनल.
बघू, पडू नको, पडशील बिडशील. Yes bro.
आपण दिसतोय बघ कसं एकदम
आणि इथून उतरू शकता.
चालू चालू कर व्हिडिओ चालू कर.
Side please, thank you.
पहिलं खाली, सर्वप्रथम खाली इकडे जाऊया.
Panchavati Panchmukhi तळे इथे बघू शकता वाकून जाण्यासाठी.
नाही दिसत, खाल्लं दिसत.
आणि याच्यामध्ये मी जाणार आहे.
आता आता व्हिडिओ दाखव.
ए माझी माझी दादा
चल आतमध्ये चल, हा काढतोय ना, एडिट करणार आहे मी.
चले आता आमची दोघांची काढ.
चल आत चल.
चले मी जा.
हा
हाय गायज,
चल खाली.
अरे हे बघ क्या आतमध्ये आहे.
पाहू शकता अदृश्य आणि आणि अदृश्य ही गुफा.
खूप अशी जागा अदृश्य
हा हा, पाहू शकता तुम्ही केस.
आणि त्या साईडला एक दरवाजा पण आहे. तर आता मी इथे कहाणी सांगतो, ठीक आहे. जवळजवळ
हे दादा, इथं देव आहे, देव आहे, देव आहे.
देव आहे. ओके,
पाय पडा, माफ करा.
तर नमस्कार. अभ्यास न करता युट्यूब चॅनल खोललेला असा रोहित मोरे आणि त्या साईडला आम्ही घुसलो एकदा, ठीक आहे.
कुठे? दादा, तिकडे बघू नाही यायचं,
त्या साईडला तिकडे
नाही, पाणी आहे इकडे.
तिकडून आहे वाटतं दादा.
त्या काळी गगनगिरी महाराज या ठिकाणी बसायचे, त्या ठिकाणी राहायचे.
पाहू शकता तुम्ही.
ओके, तर ती एक खोली आहे, त्यामध्ये खूप सारे आता हे असतील, ते असतात ते प्राणी पक्षी, त्यांना काय बोलतात,
तर खोली आहे ओय बुकिंग. आणि हे बघा, पाहू शकता,
बॅट वटवागुळ.
बॅट वटवाघूळ.
त्या काळी हे शक्य नव्हते घर बांधणे.
जवळ आपण खोली बघू शकतो याची किती आहे, जरा सोड
एकदा त्या खोलीत जाऊन यायचं फ्लॅश मार.
साईडला.
हे आता मोबाईल टाकशील खाली.
आणि इथे बघा खूप खूप असा पूर्ण चिववा जातो एवढं पाणी आहे आणि एकदम क्लीन.
ये
ओके, बाप रे, गार पाणी आणि एवढा एवढा चिवा जातोय.
गार आहे का बघूया, थांबा. पाहू शकता.
म्हणजे तुम्ही जर विचार करत असाल तुम्हाला पोहता येत आणि यात उडी माराल तर तुमचा जीव पण जाऊ शकतो.
आ आ हे बघ, गार बघ, बर्फ आहे.
ओके, पाणी गार आहे, पण
अथर्व बर्फ आहे बघे.
बरोबर आहे.
कोणाला पोहायचं असेल तर पोहू शकता.
बोलायचं तरी तुला नाही ब्लॉग दाखवायला.
माझ्या ताकद नाही, नाही पोहायला नाही म्हणतात पोरं,
तुम्ही पोहताय मित्रांनो, व्हिडिओ दिसाल.
पोरं घाबरतायत. पण गार पाणी आहे. हा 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 बर्फासारखं असं गार पाणी.
आ
आतमध्ये सकाळीच सकाळीच मी एक बर्फाचा तुकडा टाकून गेलो होतो, तर हे चुकीचं आहे, मी असंच बोलतो.
दादा, थंडीतून असा दादा, तिकडे काय त्या खोली, तिकडे
हे चल उठ.
चला आपण त्या साईडला एक बघूया आणि जाऊया.
खोली आहे का? तिकडे काय बाबा?
इथे देवपूजा झालेलं आहे ऑलरेडी.
आता कसं जाणार आहे भावा? याच्यात डाय मारल्याशिवाय पर्याय नाही.
हे
आणि पाहू शकता पाच दरवाजे आहे ते, सॉरी तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
टोटल दरवाजे आहेत एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. सात दरवाजे आहेत थाला for a reason.
सो हाय guys,
Okay, and उधर एक दरवाजा है छोटा और वहां पे खिड़की है, ठीक है.
इथं बसायची का? या खिडकी
टोटल सेवन है, तो सेवन मतलब आप समझ सकते हो, थाला फॉर अ रीजन.
समझ सकते हो.
ओके, चलो नेक्स्ट हम जा रहे हैं.
चला इथे मेले.
ये क्या है?
हे दादा, हे प्रसादी घ्या,
प्रसादी नको.
ये रे, चल अजून जायचं लांब.
घ्यायची असती भावानो.
कॅमेरामॅन फोकस. रुगुला बोलव, जायचं आपल्याला.
रघु बरे.